कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
महायुती सरकारनं कॅबिनेट बैठकीत घेतलाय महत्त्वाचा निर्णय. मंत्रिमंडळ बैठकीत शिवसेनेच्या मंत्र्यांची अनुपस्थिती, म्हाडाच्या गृहनिर्माण प्रकल्पांच्या पुनर्विकासाचं धोरण निश्चित, तर शिवसेनेच्या मंत्री आमदारांना एकनाथ शिंदेंनी दिलाय महत्त्वाचा सल्ला. वाघ, बिबट्या, चित्त्यांच्या संरक्षणासाठी पावलं उचलण्यासाठी भारताचं आवाहन. भारतीय महिला क्रिकेट संघाची बांगलादेशसोबतची मालिका स्थगित आणि अकरा वर्षांनी पुन्हा एकदा रेखा दिसणार आहे चित्रपटात, अशा चर्चा आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकोणवीस नोव्हेंबर, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे महायुती सरकारनं कॅबिनेट बैठकीत घेतलेल्या महत्त्वाच्या निर्णयांची. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र सरकारनं राज्याच्या शहरी विकास, गृहनिर्माण, पुनर्वसन, कौशल्य विकास आणि कायदेशीर सुधारणांना गती देण्यासाठी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले गेले. या धोरणांमुळे जमिनीचा वापर, घरांची उपलब्धता, पुनर्वसन प्रक्रिया, कौशल्य शिक्षण आणि कायदेशीर सुधारणांमध्ये व्यापक सुधारणा घडून येतील अशी अपेक्षा आहे. सिडकोसह विविध राज्य प्राधिकरणांनी योग्य जमिनीचा वापर निश्चित करण्यावर नगर विकास विभागानं भर दिलाय. सरकारनं संकल्पना आधारित प्रतिष्ठित शहर विकास धोरण जाहीर केलंय, ज्या अंतर्गत अधिकारी एकात्मिक वसाहती आणि आंतरराष्ट्रीय व्यावसायिक क्षेत्र विकसित करू शकतील. या व्यतिरिक्त जमीन बँकेचा प्रभावीपणे वापर करण्यासाठी एक नवीन धोरण आखण्यात आलेलं आहे, ज्यामुळे नियोजनात पारदर्शकता आणि गती येईल. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. मंत्रिमंडळ बैठकीत शिवसेनेच्या मंत्र्यांच्या अनुपस्थितीची. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारमधील शिवसेना या घटक पक्षाच्या बहुतांश मंत्र्यांनी मंत्रिमंडळ बैठकीला हजर राहणं टाळलंय. त्यामुळे महायुतीतला वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. मात्र या बैठकीला शिवसेनेचे प्रमुख नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मात्र उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाकडनं महायुतीतील मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांना भाजपमध्ये प्रवेश देण्याचं सत्र अवलंबलं जात आहे. त्यामुळे शिवसेनेत अस्वस्थता निर्माण झाल्याचं दिसून येत होतं. त्यामुळे शिवसेनेच्या मंत्र्यांनी या मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकल्याचं बोललं जात आहे. या शिवसेनेला बहिष्कारातून भाजपाची ही कृती अमान्य असल्याचा संदेश द्यायचा होता, तो त्यांनी दिला असल्याचं बोललं जात आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. म्हाडाच्या गृहनिर्माण प्रकल्पांच्या पुनर्विकासाचं धोरण निश्चित झाल्याची. मुंबई आणि उपनगरांमध्ये वीस एकर किंवा त्याहून अधिक क्षेत्रफळ असलेल्या मेगा प्रकल्पांच्या एकत्रित पुनर्विकासाला मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की यामुळे मुंबई शहर आणि उपनगरीय भागात नागरिकांना मोठ्या प्रमाणात परवडणारी घरं उपलब्ध होतील. या पुनर्विकासामुळे मूलभूत सोयी सुविधा या अत्याधुनिक स्वरूपाच्या उपलब्ध होणार आहेत, ज्यामध्ये आधुनिक सुविधांनी युक्त सदनिका, उद्वाहन म्हणजेच लिफ्ट, प्रशस्त वाहनतळ, उद्यान, सभागृह, खेळांचे मैदान, व्यायामशाळा, जलतरण तलाव, सी सी टी व्ही सुविधा आदी सुविधांचा समावेश असणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूया. तर शिवसेनेच्या मंत्री आमदारांना एकनाथ शिंदेंनी दिलेल्या सल्ल्याची. मुंबईत पार पडलेल्या शिवसेनेच्या एका बैठकीत आणि मराठी माणसाच्या हक्कासाठी शिवसेना नेहमी आग्रह असल्याचा ठराव संमत करण्यात आला. तसंच यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या भाषणात शिवसेनेच्या मंत्र्यांना आणि आमदारांना सल्ला दिल्याची माहिती समोर आली आहे. एकनाथ शिंदे म्हणाले आहेत की आपण कमी बोलू आणि जास्त काम करू तेवढंच चांगलं. विरोधकांना एक्सपोज करताना स्वतः एक्सपोज होऊ नका. तुमचा चुकीचा शब्द पक्षाला अडचणीत आणू शकतो. आपण एवढं मोठं यश मिळवलंय ते चुकीचं बोलून घालवू नका. शिस्तीला तडा जाईल असं काहीही करू नका. केलेल्या कामाची ब्रेकिंग न्यूज व्हायला पाहिजे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात. वाघ, बिबट्या, चित्त्यांच्या संरक्षणासाठी पावलं उचलण्याच्या आवाहनाची. वाघ, बिबट्या, चित्त्यांच्या संरक्षणासाठी पावलं उचलण्याचं आवाहन भारतानं जागतिक नेत्यांना केलेलं आहे. या प्रजातींचं भविष्य सुरक्षित केल्यास मानवजातीसाठी सुरक्षित आणि दीर्घकालीन जीवन सुनिश्चित होईल, अशी भूमिका सुद्धा भारतानं मांडली आहे. ब्राझीलच्या बेलम इथं सुरू असलेल्या हवामान परिषदेत इंटरनॅशनल बिग कॅट अलायन्स उच्चस्तरीय मंत्री गटाला पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी संबोधित केलं. वाघ, बिबट्या आदींच्या संख्येतल्या घटीमुळे संपूर्ण पर्यावरण संस्थाच अस्थिर होईल असा इशारा सुद्धा त्यांनी यावेळी दिला.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे भारतीय महिला क्रिकेट संघाची बांगलादेशसोबतची मालिका स्थगित झाल्याची. भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं मोठा निर्णय घेतलाय. भारतीय महिला संघाला पुढच्या महिन्यात बांगलादेश महिला संघासोबत वन डे आणि टी ट्वेंटी मालिका मायदेशात खेळायची होती. मात्र ही मालिका बी सी सी आयनं स्थगित केली असल्याची माहिती समोर आलेली आहे. बी सी सी I आता या मालिकांच्या बदल्यात दुसऱ्या मालिका आयोजित करण्याचा विचार करत आहे. भारत आणि बांगलादेश यांच्यात डिसेंबरमध्ये तीन वन डे आणि तीन टी ट्वेंटी सामने होणार होते. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात. अकरा वर्षांनी पुन्हा एकदा रेखा चित्रपटात दिसणार असल्याच्या चर्चेची. बॉलिवूडची प्रसिद्ध आणि सदाबहार अभिनेत्री रेखा या पुन्हा मोठ्या पडद्यावर पुनरागमन करणार अशा चर्चा रंगतायत. अशातच त्यांचा मित्र डिझायनर मनीष मल्होत्रानं त्यांच्या अभिनयाबाबत एक गोष्ट शेअर केली आहे. त्यांनी सांगितलंय की एकाहत्तराव्या वर्षी देखील रेखाला काम करण्याची इच्छा आहे. अकरा वर्षांपासून रेखा सिनेसृष्टीपासून दूर आहे. दरम्यान अशातच मनीष मल्होत्रानं तिच्या कमबॅकवर केलेल्या भाष्यामुळे चर्चांना उधाण आलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.